नीता चिडचाळे यांची सेवाभावी व दानत वृत्ती कौतुकास्पद -विजय भोजे. येथील कन्या विद्या मंदिरच्या कर्तव्यदक्ष अध्यापिका नीता चिडचाळे यांच्या 31 वर्षातील सेवाभावी व दानत वृत्ती कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार जिल्हा परिषदेचे माजी पक्षप्रतोद विजय भोजे यांनी व्यक्त केले. ते पुढे म्हणाले, जिल्हा परिषदेच्या शाळाही आज खाजगी शाळेबरोबरच प्रगती करीत आहेत, याचा सार्थ अभिमान वाटतो. जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये चिडचाळे मॅडमांनी केलेले कार्य विद्यार्थिनींच्या माध्यमातून चिरंतन राहील. सेवानिवृत्तीनंतरचा काळ निरोगी व सुखमय जावो यासाठी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. नीता चिडचाळे यांना शुभेच्छा देऊन उभयतांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सरपंच कस्तुरी कुरुंदवाडे, सदस्या वर्षा पाटील, केंद्र प्रमुख सलीम अत्तार, केंद्र मुख्याध्यापक गजानन धनगर, मुख्याध्यापिका प्रतिभा निर्मळे, मोहन खारगे, सूर्यकांत चिडचाळे, सुनील चिडचाळे, स्मिता चिडचाळे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अनुजा गिरमल, सदस्य, मुख्याध्यापक, अध्यापक, मित्रपरिवार, आप्तेष्ट, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी प्रतिनिधी दिलीप कदम.